सारं काही तिच्यासाठी या मालिकेत निशी नीरजच्या लग्न सोहळ्याची लगबग सुरू आहे. यामुळे निशी खूप आनंदात आहे. तिला जसं हवं होतं तसं तिचं लग्न होत आहे. निशी म्हणजेच दक्षता जोईलने आपल्या या लुकबद्दल बोलताना सांगितलंय की तर फायनली निशीला जसं हवं होतं तसं लग्न होत आहे, म्हणून निशी खूप खुश आहे. गेल्या वेळी निशीच्या लुकमध्ये खूप साधेपणा होता आणि त्या लुकच्या प्रतिक्रिया खूप छान मिळाल्या होत्या, म्हणून तो फील न सोडता कोकणातला टच देऊन फ्रेश रंग आणि साडीची स्टाईल ठेवली आहे. मेकअप सुद्धा अगदी सिंपल पण चांगला दिसेल असा ठेवला आहे. अपेक्षा आहे की प्रेक्षकांना हाही लुक आवडेल. पण या लग्नात असा कोणीतरी आहे ज्याच्या चेहऱ्यावर बारा वाजले आहेत आणि श्रीनूची वधू म्हणून ते चारूचा विचार करत आहेत. श्रीनूच्या हृदयात ओवी आहे याची कल्पना खोत कुटुंबाला नाही, पण चारूच्या मनात श्रीनू भरलाय. ती मंजूशी बोलताना सतत त्याचा उल्लेख करते. दादा खोत सुद्धा चारूसाठी स्थळ बघत आहेत. सुरुवातीला चारूच्या वागण्याकडे फारसं लक्ष न देणारा श्रीनू आता सावध राहत आहे. त्यातून लाली सुद्धा मुद्दाम काही गोष्टी घडवून आणण्यासाठी धडपड करत आहे. अशातच ओवीचा वाढदिवसही आहे. चारूला एव्हाना दोघांच्या प्रेमाची कुणकुण लागलेली आहे. त्यामुळे ओवीचा वाढदिवस श्रीनूला साजरा करता येणार नाही, त्यासाठी ती सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. हे सर्व चालू असताना निशी आणि नीरजच्या लग्नविधी सुरू होत आहेत. खूप काळानंतर घरात एक मंगल कार्य पार पडत आहे म्हणून घरचे सगळे आनंदात आहेत. तर या सगळ्या गोंधळात श्रीनू ओवीचा वाढदिवस साजरा करू शकेल का हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.